आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
morshi तालुक्यातील शिरखेड येथील महादेव मंदिराचे मागील 1 ते 2 वर्षापासून लोकवर्गणीतून मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होते. यावर्षी ते काम पूर्ण झाल्याने 25 जानेवारी रोजी महादेव मंदिर जीर्णोद्धार व कळसरोहण सोहळ्यानिमित्त भक्तिभावाने भव्य देखणी व मिरवणूक काढण्यात आली. शिरखेड येथील डोवरापुरा येथून सायंकाळच्या वेळी मोठ्या उत्साहात या पावन मिरवणुकीचा शुभारंभ झाला. या दिव्य सोहळ्यात जय गजानन महिला व पुरुष वारकरी मंडळी, मुक्ताई महिला भजन मंडळी, जय भोले भजन मंडळी, विठ्ठल रुक्मिणी महिला भजन मंडळी, रुक्मिणी महिला भजन मंडळी इत्यादी भजन मंडळींच्या सादरीकरणाने उपस्थित भाविकांचे मने जिंकली. भक्तिमय रॅली मोठ्या उत्साहात काढण्यात आली. सुरांत ही मिरवणूक संपूर्ण गावातून कार्यक्रम करताना आशा, भक्ती व उत्साहाने आली. टाळ मृदंगांच्या सुरात व मिरवणूक पूर्ण गावातून मार्गक्रमण करताना श्रद्धा, भक्ती व उत्साहाच्या वातावरणात निर्माण करत गेले. मिरवणुकीदरम्यान श्री गणेश प्रतिमा कळसाचे दर्शन घेण्यासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली. या दिव्य मंगल सोहळ्यामुळे संपूर्ण ग्राम शिरखेड भक्तीच्या प्रकाशात उजळले.
पादेत ओम भद्रे. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं गणपतीवरती आता.
गोपाला देवकी नंदन गोपाला हो देवकी नंदन गोपाला मुलगा मेला आली. कीर्तन झाला.